Hello, good morning. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या कुकिंग चॅनलवर. कसे आहात सगळे? I hope मजेतच असाल. आजची आपली रेसिपी ही कुकीजची रेसिपी असणार आहे. सो चला स्टार्ट करूया. आज आपण बनवणार आहोत चॉको कुकीज. ह्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम तूप घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटरही वापरू शकता. आता हे तूप आपण चांगलं फेटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही वनस्पती घी जे असतं आपलं तेही तुम्ही वापरू शकता. आता हे मी छान फेटून घेते. फेटून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये साखर ॲड करायची आहे. इथे मी एक वाटी मैद्याच्या प्रमाणानुसार तुम्हाला बिस्किट्स बनवून दाखवणार आहे. सो आता आपण हे छानपैकी फेटून घेऊया. हे फेटून झालं की ह्यामध्ये आपल्याला जी पिठी साखर आहे ती ॲड करायची आहे. तुम्ही डायरेक्ट पिठी साखर ॲड करू शकता किंवा आपल्या घरी जी साखर असते ती तुम्ही मिक्सरला ग्राइंड करून चाळून ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता एक वाटी मैद्याला इथे मी पाऊण वाटी साखर ॲड करत आहे. कोणाकोणाला जास्त गोड आवडतं, ज्यांना जास्त गोड आवडत नसेल त्यांनी अर्धा वाटी साखर ॲड केली तरीही चालेल. आता आपण ह्यामध्ये पावडर शुगर ॲड करून घेऊया. आता ह्यात पावडर शुगर ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे. अगदी फ्लफी होईपर्यंत आपण हे फेटून घेणार आहोत. ह्यासाठी मी हे जे आपले मेजरेबल कप्स असतात ते मी यूज केले आहेत. तुमचं प्रमाण अगदी व्यवस्थित असेल तर कोणताही पदार्थ फसत नाही. त्यामुळे कोणताही पदार्थ बनवताना जे जे जिन्नस आहेत ते अगदी अचूक प्रमाणात तुम्ही यूज करा, म्हणजे तुम तुमचा पदार्थ आहे तो अगदी उत्तम होईल. आता हे तुम्ही बघू शकता, अगदी छान फेटलेलं आहे आपलं, खूप फ्लफी आणि अगदी उत्तम झालेलं आहे. आता ह्यात आपण बाकीचे जिन्नस ॲड करणार आहोत. आता ह्यामध्ये मी एक वाटी मैदा ॲड करणार आहे. तुम्हाला चॉकलेट फ्लेवर नको असेल तर तुम्ही ह्यातून कोको पावडर स्किप करू शकता. एक वाटी मैदा ॲड केल्यानंतर हा अर्धा अर्धा चमचा मी बेकिंग सोडा ॲड केला आहे. एक तीन चार थेंब व्हॅनिला एसेन्स ॲड केला आहे आणि दोन मोठे चमचे कोको पावडर ॲड केली आहे. आता हे सर्व मिश्रण आपण एकत्रित मिक्स करून घेऊया व्यवस्थित आणि ह्याचा आपण एक गोळा मळून घेणार आहोत. सर्व जिन्नस अगदी छान हाताने मिक्स करून घेऊन आपण हे अगदी हलक्या हाताने मळून घेणार आहोत. आपला जसं चपातीचा जो गोळा असतो आपण तसं हे मळून घेणार आहोत. अगदी तुपातच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलं थोडंसं आपल्याला मळण्यासाठी प्रॉब्लेम होत आहे तर ह्याच्यात तुम्ही लास्ट स्टेजला दूध ॲड करू शकता. आती आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता इथे मला थोडं दुधाची आवश्यकता लागणार आहे. सो इथे मी दोन तीन मोठे चमचे दूध ॲड करणार आहे आणि प पुन्हा एकदा हे छान मळून घेणार आहे.
बिस्किटं अगदी सगळ्यांनाच आवडतात, लहान मुलांपासून अगदी मोठ्या माणसांपर्यंत. सो तुम्हीही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. जर हेल्दी व्हर्जनमध्ये तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही ह्यात गव्हाचं पीठही वापरू शकता. ही इथे आपण आता हे बिस्किट्स बनवताना मैदा वापरलेला आहे. मुलं अगदी आवडीने खातील. घरच्या घरी तुम्ही अगदी ओव्हनचीही गरज नाही आहे. हे मी तुम्हाला गॅसवर कसं बनवायचं आहे ते दाखवणार आहे. आता बघू शकता आपला गोळा अगदी छान मळून झाला आहे. एकदम पातळ गोळा आपल्याला मळायचा नाही आहे, अगदी मीडियम मळायचा आहे. हे मळताना तुम्ही ह्यात ड्रायफ्रूट पावडरही ॲड करू शकता. आता छान आपण व्यवस्थित हा गोळा मळून घेतलेला आहे. आता ह्या ह्याचे आपण छोटे छोटे गोळे करून कुकीज बनवून घेणार आहोत. कुकीजवर लावून घेण्यासाठी मी बदाम काजूचे काप करून घेतलेले आहे, ते आपण वरून आपण लावणार आहोत. चला आपण आता पुढची प्रोसेस बघूया. आता ह्याचे आपण छोटे छोटे गोळे करून पेढ्याच्या आकाराचे छोटे छोटे गोळे करून त्याला गोलाकार शेप देऊन बिस्किट बनवून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने गोळे बनवायचे आहेत आणि त्याला थोडंसं प्रेशर देऊन ते थोडे चपटे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण बाकीचीही बिस्किटं तयार करून घेऊयात. हे जेवढं पीठ आपण मळलं होतं त्या सगळ्याची बिस्किटं आपण बनवून घेतलेली आहेत. आता जे बदाम आणि काजूचे काप करून घेतले होते ते आपण वरून लावून घेऊया. बिस्किटं एका ट्रेमध्ये ठेवताना त्याला आधी ग्रीसिंग करून घ्यायचं आहे. खाली मी तूप आणि मैदा थोडासा भुरभुरून घेतला आहे आणि त्याच्यावर ही बिस्किटं ठेवली आहेत. तुम्ही त्याच्यावर बेकिंग पेपरही ठेवू शकता. आता ह्या सगळ्यांवर मी काजू बदामाचे काप लावून घेतलेले आहेत. आता एका गॅसवर मी हा पॅन तापत ठेवलेला आहे. ह्याच्यावर आपण जाळी ठेवून त्यावर ही बिस्किटं आपण बेक करून घेणार आहोत. पॅन अगदी व्यवस्थित तापला की त्याच्यावर आपल्याला ही बिस्किटं ठेवायची आहेत. पहिली पाच मिनटं आपण अगदी हाय फ्लेमवर ठेवणार आहोत आणि त्याच्यानंतर दहा ते पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवर आपण हे बेक करून घेऊया. बिस्किटं ठेवताना मध्ये मध्ये थोडी जागा ठेवायची आहे, कारण बेक होताना ती बिस्किटं फुलतात, त्यामुळे एकमेकाला चिकटू नये म्हणून आपण मध्ये मध्ये थोडी जागा ठेवलेली आहे. आता आपण हे दहा मिनटं असंच मीडियम फ्लेमवर ठेवून नंतर चेक करू की झाले आहेत की नाही.
आता आपण हे दहा मिनटानंतर चेक करत आहोत. तुम्ही बघू शकता बिस्किट अगदी छान फुललेली आहेत. थोडी वरच्या साईडने मला मऊ लागतात, त्यामुळे मी पाच मिनटं अजून ठेवणार आहे आणि नंतर गॅस बंद करून घेणार आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आता आपण बघूया बिस्किटं आपली झालेली आहेत की नाही. पंधरा मिनटानंतर मी बरोबर चेक केलं आहे, ही बिस्किटं आपली रेडी आहेत. अगदी झाल्या झाल्या आपल्याला त्याच्यातून काढायची नाही आहेत. थोडा वेळ आपण तशीच ठेवून देऊया. ज्यावेळी थंड होतील तेव्हा ती आपणच खालून निघून येतील. बघू शकता तुम्ही, छान बिस्किटं आपली तयार झालेली आहेत. सो तुम्हीही ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि मला नक्की कळवा कसे झाले आहेत ते. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.